ए बाबा, ए बाबा, काय झालं? हा? हो, असे काऊन रडता काऊन? आणि हे कोण, हे कोण अशी खंबेवाली उभी आहे? आणि हा कायचं सामान हो? हा कायचं सामान हो? मला कोणी सांगेल का? काय झालं कोणी सांगेल का मला?
मीच सांगते. त्याचं काय ना, अनिकेत तुमचा भाऊ, त्याचं आणि माझं लग्न आहे, तर त्या लग्नामध्ये तुम्ही लोक घाणेरडे दिसायला नको, नवीन कपडे पाठवले.
काय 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 म्हणे? मला आवाज आला नाही. काय काय घा घा घा
तुम्ही घाणेरडे दिसायला नको.
हे झाली माझ्या उजव्या हाताची बत्ती. अरे तुला सांगून ठेवतो बाई, मी डाकोरा डाकोरा. या डाक्या हाताची पडेल ना तर तुझी सरळ ते तुझी बत्तीची पुरीची पुरी बाहेर पडत. मला का पागल समजून राहिलीस का तू? मी मगापासून मी ते नखरे पाहता तिथून बाहेर. अरे या आमच्या घरच्याने तुका बहीण बुद्धी समजून राहिलीस का? अरे तुला एवढाच आपल्या श्रीमंतीचा माज आहे ना, हा तुझा पुरा बाजारा उचल आणि निघितून. अरे का माझ्या भावाला सांग. अरे भाऊ काय तो तर साला भाड्याचा बैल झाला आता, साला भाडवा. अरे हा काय केल्या तुम्ही? लगन जोडल्या, ठीक आहे, चांगला केल्या. माझ्या या भावाला विचारले, या माझ्या मायला विचारल्या, हे माझ्या बहिणीला विचारल्या, ठीक आहे, लगन जोडल्या, चांगल्या केल्या. आम्ही तुमच्या लग्नात येऊ. अगं बाबा, जायचं का नाही लग्नात? शेवटचा आहे सांग, जायचं का नाही? लग्नाला जाऊ आम्ही तिघे येऊ, माझी बहीण येईल, पण आम्ही येऊ आपल्या अवतारातच, म्हणजे याच कपड्यात. मग पाहतो, मग पाहतो साला कोणाची हिंमत होते का. आणि ते जर आमच्या कोणी फदात पडला तर साली ही माझी कुऱ्हाड आहे ती पाचवलीच राहते. आणि जो कोणी जो कोणी आमच्या फदात पडला साऱ्यांचे एका एकाचे मुडदे नाही पाडणार तर नावाचा शंकर आहे. अरे बे कुठं बे तो बुंडरीला कुठे तो? बे बुंडरीला इकडे ये. अबे इकडे ये, समोर ये. बुंडऱ्या, ओय तुम तम बुंडऱ्या, हा पुरीची पुरी तुझी बॅग उचल आणि तू निघ. आणि तू बाई, काय नाव काय तुझं? नाव काय?
सावरी.
हा, सावरी असेल नाही तर फावरी असेल, मला काही करायचं नसेल तो जसा गेला ना तशी तूही नाही तर माझी कुऱ्हाड पाजवलीच आहे. नाही नाही, तुझ्या दोन्ही तगड्याचा करून तुझ्या हातात दिले ना तर नाव सांगणार नाही.
मला.